अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावरील येवला नाका परिसरात रस्त्याच्या मध्यभागी नव्याने बनवण्यात आलेल्या डिव्हायडरच्या सुरुवातीला रिफ्लेक्टर न बसवल्यामुळे वाहन चालकांना अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. रात्रीच्या वेळी प्रकाश अपुरा असल्याने आणि रिफ्लेक्टर नसल्याने वाहन चालकांना डिव्हायडर दिसत नाही. परिणामी अनेकदा वाहन थेट त्या डिव्हायडरवर आदळत आहेत. अलीकडेच एका मारुती व्हॅनने या ठिकाणी असलेल्या डिव्हायडरवर धडक मारली होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले. याआधी देखील या ठिकाणी अनेक अपघात घडले असून नागरिकांनी अनेकदा संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले आहे, परंतु अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. या निष्क्रियतेचा निषेध करण्यासाठी सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी समाजसेवक अनिल गायकवाड आणि विनय भगत यांनी आज एक वेगळाच मार्ग निवडला. त्यांनी स्वतःच मानवी रिफ्लेक्टर बनून त्या डिव्हायडरवर उभे राहत प्रतिकात्मक आंदोलन केले. या ठिकाणी अपुऱ्या सुरक्षा व्यवस्थेमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. महामार्ग विभागाने तातडीने या ठिकाणी रिफ्लेक्टर बसवावेत, अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल, असा इशारा समाजसेवक अनिल गायकवाड व भगत यांनी दिला आहे.
आता 2 दिवसापूर्वी ह्या रोडनी एक मारुती व्हॅन चालली होती. तर त्या मारुती व्हॅन त्या गाडीमध्ये त्यांची फॅमिली होती, लहान मुलं होते, दोघं नवरा बायको होते. ती गाडी इकून जी अशी आली ना, ती डायरेक्ट ह्या डिवायडेटरवर चढली. याचं कारण असं का इथं काहीच नव्हतं. त्याकरता ह्या राष्ट्रीय महामार्गाचा, ह्या अधिकाऱ्यांचा ह्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. पण माझं यांना एक सांगणं आहे का हे जे बांधकाम मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तुम्हाला हे सांगणं आहे का तुम्ही हे या पहा या कोपरगावची काय दशा आहे. अक्षरशः इथं आहे ना जीव घेण्यात आलेले आहे इथं. हा मृत्यूचा सापळा एवढ्या जागेमध्ये. इथं पाठीमागं पाहिलं तर PWDची हद्द आहे. तिकून तिकडं तर टोल नाक्या जातो ना तो रोड येवल्याला, तिथं पहा मोठे खड्डे शिरोडे शोरूम जवळ. जर तिथं एखादा गेला तर काय करायचं? हा, हे यांना दिसत नाही का? यांच्या डोळ्यावर का भात बांधेल का? हा, आणि दुसरं एक असं का ह्या इथून राज्य महामार्गाची हद्द चालू होती थेट इकडं नगरपर्यंत. मग काय यांच्या डोळ्याला काय भात बांधेल का हो? हा, यांना काय दिसत नाही का? फक्त ऑफिसमध्ये बसून राहायचे AC मध्ये, यांना बाकीचं काही घेणं देणं नाहीये. तिकडं मरू नाही तर काही होऊ, पण एक लक्षात ठेवा, जर का तुम्ही लवकरात लवकर हे केलं तर ठीक आहे, नाहीतर तुमच्या दालनात येऊन घन टाकल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सार्वजनिक बांधकाम मंत्री कोण आहे आणि कोण नाही यांना त्या कामांशीच काही घेणं नाही राहिले, फक्त नामधारी मंत्री म्हणून राहिलेले. या रस्त्याचे म्हणा, कुठले पण मंत्री म्हणा, कुठल्याही क्षेत्रातले मंत्री म्हणा, त्यांना फक्त त्यांचं राजकारण आणि त्याच्याशी त्यांच्याशी त्याच्यात वेळ चाललेला आहे त्यांचा. या महामार्गावर हा डिवायडर आहे, इथं कमीत कमी पाटी लागती. माझं म्हणणं आहे, कोपरगावची हद्द जर चालू झालेली आहे, तिथून PWDची हद्द तिथं संपत्ती, नॅशनल हायवेची हद्द चालू झालेली, मग कमीत कमी ना तुम्ही ते त्रिकोण त्राकोण एवढे मोठमोठे कोटीच्या कोटीचे ठेके देत आहे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला एक रेडियमचा कटरचा बोर्ड लावता येत नाही का इथं? आम्ही कोपरगावच्या नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे, यांना सगळ्याला निवेदन दिलेलं आहे का आम्ही वारंवार कोपरगाव शहरात सिग्नलची मागणी करतोय. कमीत कमी हे लाल पिवळे दिवे तरी इथं लावा, तर कमीत कमी त्याच्यामुळे नाही दिव्यामुळे तरी त्या गाड्यावाल्याला दिसन. हे पुढं पहा तुम्ही या साईडला डायरेक्ट भला मोठा खड्डा आहे, म्हणजे जर लहान गाडी असेल, म्हणजे फोर व्हीलर जर लहान गाडी असेल, त्याच्या फॅमिली असेल, तर पाऊस जर झाला तर त्याच्या पाणी जर असलं तर ते चाक जर बसलं तर डायरेक्ट पलटीचे चान्सेस आहे. गाड्या डायरेक्ट त्या डिवायडरवर मध्ये सेंटरला चढतात. मागं स्विफ्ट गेली, काल परवा दिवशी ओमनी गेली, रोज काही ना काही चालू आहे हो. हा, हे अधिकारी करते काय? तर आमचं सरळ एकच प्रशासनाला एकच सांगणे, तुम्ही जसे मोठमोठे फलक लावलेले आहे ना या कोटीच्या कोटीचे रुपयांचे, त्याच्यातला एक छोटासा कोटीचा एक एक काहीतरी हजाराचा बोर्ड येईल इथं, का एवढा बोर्ड इथं लावावं आणि कोपरगावच्या त्या येणाऱ्या नागरिकांची म्हणजे कमीत कमी कोपरगावच्या लोकांना तळतळाट नाही लागावं, याची एवढीच आमची मागणी आहे. आणि नाहीतर हे जर नाही झालं तर अण्णांचा गण हा त्या टेबलावर पडल्याशिवाय राहणार नाही. त्या बांधकाम अधिकाऱ्यांनी तेवढं समजून घ्यावा आणि लवकरात लवकर ते PWDचं खातं असू नाही ते रस्त्याच्या अधिकाऱ्याचं खातं असू, हे कोणतंही सांगतो, वारंवार आम्ही PWDला इशारा दिलेले. आता 15 दिवस आज होत आलेले, तो जर नगर टाकळे रोडचा जर रस्त्याचं काम जर डागडुजी क्लिअर कट नाही आली तर येत्या 2-3 दिवसात आम्ही अण्णांचा गण त्या PWDच्या अभियंत्याच्या टेबलावर पडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच हा इशारा देऊ इच्छितो.